हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपला जो विषय आहे विषय सहकार मीन्स Co-operation, त्यातील जे प्रकरण नंबर 2 आहे सहकारी संस्थेच्या सचिवाचा पत्रव्यवहार. मित्रांनो, आपण या प्रकरणाला सुरुवात केली होती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सभासदत्व मंजुरीबाबतचं जे काही पत्र होतं ते संपूर्ण स्पष्टीकरणासह समजून घेतलं. मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आज आपण जे आपलं सभासदाचे पत्रव्यवहार आहे यामध्ये जे काही 2 नंबरचं पत्र आहे सभासदत्व नामंजुरीबाबतचे पत्र, याला मित्रांनो IMP करून ठेवायचं आहे, व्हेरी व्हेरी IMP, आणि याला मार्क्स असणार आहे 5. तर मित्रांनो, आपण हे पत्र शिकण्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तर मित्रांनो, आता आपण जे आपलं सभासदत्व नामंजुरीबाबतचे जे काही पत्र आहे ते आता समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, जे काही पत्र आहे ते तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केलेलं आहे. बघा, आपण समजून घेऊया काय म्हटलेलं आहे. सभासदत्व नामंजुरीबाबतचे पत्र. त्याच्यामध्ये मित्रांनो बघा, जे काही तुमचं आता पत्र लिहिलेलं आहे ते आता आपण प्रत्यक्षात समजून घेतोय. बघा, तुमच्या बॉर्डरच्या मधोमध आहे श्री गणेश सहकारी पतसंस्था मर्यादित 220 स्वल्पविराम सेवा सदन स्वल्पविराम खेड स्वल्पविराम पुणे 410505. ईमेल आहे ganesh@gmail.com. मित्रांनो, आपण मागील 2 व्हिडिओपूर्वी बघा जे काही आपण पत्र लिहिणार आहे ते पत्र कसे लिहावे, पत्राचे जे काही स्वरूप आहे, आराखडा आहे तो मित्रांनो आपण समजून घेतला. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही यापुढे आपण कोणतंही पत्र लिहू द्या, सहकारमधलं कोणतंही पत्र लिहू द्या, तुम्हाला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा एकदा बघा. तर मित्रांनो माझ्यासोबत काय आहे की जी संस्था नामंजुरीबाबतचं पत्र पाठवत आहे त्या संस्थेचं नाव आहे. मग समजा ही गणेश सहकारी संस्था आहे, ह्या संस्थेने जो कोणी सभासद आहे का ज्यांनी आधी अर्ज केला होता त्याचं जे काही अर्जावर नामंजुरी दिलेली आहे, त्याचं सभासदावर जे काही नामंजुरी दिलेली आहे त्याबाबतचं हे पत्र आहे. तर ह्या संस्थेने हे पत्र लिहिलेलं आहे म्हणून संस्थेचं नाव मधोमध आलं. त्याच्यानंतर बघा, तुमचं जे काही पत्र आहे त्या पत्राच्या उजव्या बाजूला बघा दिनांक आहे, दिनांक 10 मे 2019. मित्रांनो, हे जे काही नामंजुरीबाबतचं जे काही पत्र आहे हे कधीचं आहे, 10 मे 2019चं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं, त्याच्या मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं की तुम्ही पेपरमध्ये, बोर्डाच्या पेपरमध्ये ज्या दिवशी तुम्ही पेपर आहे तुमचा त्या दिवशीची तारीख तुम्ही त्या पत्रलेखनामध्ये टाकायची आहे. मित्रांनो, हे चेंजेस आपण आपले घ्यायचे आहे की आपल्याला जर 5 पैकी 5 मार्क्स मिळवायचे असेल तर आपल्याला तेवढं अपडेट राहून हे जे काही चेंजेस आहे हे बदलायचे आहे. पूर्णपणे असंच पत्र पेपरमध्ये लिहायचं नाही, काही तर थोडेफार जे बदल आहे ते तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे. दिनांक काय येईल, समजा आपण घेऊ तुमचा पेपर 15 फेब्रुवारीला आहे, 15 फेब्रुवारी 2024, मग दिनांक 15 फेब्रुवारी 2024. त्याच्यानंतर बघा, तुमचं जे पत्र आहे त्या पत्राच्या डाव्या बाजूला बघा दूरध्वनी क्रमांक.
आता दूरध्वनी क्रमांक म्हणजे काय की तुमचा लँडलाईन नंबर जो असेल त्या गावचा तो नंबर तिथे टाकायचा संस्थेचा. मग आता बघा काय आहे दूरध्वनी क्रमांक 020-2567252525. त्याच्या खाली आहे जावक क्रमांक. आता मित्रांनो जावक क्रमांक पण एकदा समजून घ्या की जावक क्रमांक म्हणजे नेमकं काय की संस्थेकडून ज्यावेळी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला जर पत्र जात असेल संस्थेच्या माध्यमातून, संस्थेच्या आदेशानुसार, तर त्या पत्राचा क्रमांक किती आहे, ते कोणत्या वर्षाचं पत्र आहे, ते त्या जावक क्रमांकामध्ये दर्शवलं असतं. बघा काय म्हटले, जावक क्रमांक /N/25 म्हणजे 25 नंबरचं पत्र आहे, /2019, 2019 या वर्षातलं ते पत्र आहे. आता जावक क्रमांक हा का आला की हे पत्र 2019 मधलं होतं, पण मित्रांनो तुम्ही जे पत्र लिहिणार आहात ते कधी लिहिणार आहात, 2024 साली. तुमचा पेपर 2024 मध्ये ना बोर्डाचा पेपर, मग तुम्ही कसं करायचं, जावक क्रमांक /N/ समजा किती नंबरचं पत्र आहे, साधारण तुम्ही 1 एप्रिलपासून अंदाज धरायचा की किती पत्र संस्थेची वर्षात होतात, त्यानुसार अंदाज लावून ती अमाऊंट समजा 50 धरू, म्हणजे कसं येईल जावक क्रमांक /N/50 2024 अशा पद्धतीने तुमचा जावक क्रमांक मित्रांनो. ह्या छोट्या छोट्या चुका आहे, या छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण मित्रांनो याला तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्या खाली आहे प्रति. आता प्रति म्हणजे कोण की संस्थेने ज्या व्यक्तीला पत्र लिहिलेलं आहे ती व्यक्ती. आता प्रतिमध्ये बघा काय म्हटलं आहे, सचिन गोविंद जाधव, शिवाजी रोड, आंबेगाव, म्हणजे ह्या व्यक्तीला हे पत्र संस्थेने लिहिलेलं आहे, पुणे 410 509. त्याचा विषय बघा समजून घ्या, विषय काय आहे, सभासदत्व नामंजुरीबाबत. मित्रांनो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की जे तुमचा प्रश्न असतो त्या प्रश्नामध्येच तुमचा विषय असतो. आपला प्रश्न काय होता, सभासदत्व नामंजुरीबाबतचे पत्र. मित्रांनो त्याच्यामध्येच तुमचा विषय आहे सभासदत्व नामंजुरीबाबतचे पत्र असा तुमचा प्रश्न होता आणि सभासदत्व नामंजुरीबाबत त्याच्यातला शब्द आहे, म्हणजे हा झाला तुमचा विषय. त्याच्या खाली मित्रांनो आहे संदर्भ. संदर्भ काय आहे, आपला सभासदत्वासाठीचा अर्ज क्रमांक .101/20 एप्रिल 2019. म्हणजे मित्रांनो ही जी कोण व्यक्ती आहे सचिन गोविंद जाधव, या व्यक्तीने सभासदत्वासाठी या संस्थेकडे, कोणत्या संस्थेकडे, श्री गणेश सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्याकडे 20 एप्रिल 2019ला एक अर्ज केला होता आणि तो अर्ज या पत्राचा संदर्भ आहे. म्हणजे ह्या अर्जावर त्यांनी छाननी करून जो कोणी सचिव असेल, जे सहकारी संस्थेची जी काही व्यवस्थापन समिती असेल, यांनी छाननी करून त्यावर प्रत्युत्तर म्हणून हे पत्र त्यांनी त्या व्यक्तीस लिहिलेलं आहे आणि त्याचा सभासदत्व त्यांनी काय केलेलं आहे, नामंजूर केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण कसं म्हणतो, not approved, cancel केलेलं आहे. आता पुढे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, बघा तुमच्या संदर्भ संपल्यानंतर डाव्या बाजूला आहे बघा महोदय, महोदयनंतर स्वल्पविराम आहे, त्याच्या खाली बघूया आपण काय म्हणले बघा, सहकारी पतसंस्थेच्या सभासदत्वासाठी आपण केलेल्या अर्जाच्या संदर्भात आपणास कळविण्यात येते की, मित्रांनो ही ओळ प्रत्येक पत्रामध्ये फिक्स असते. बघा मी परत वाचतो. सहकारी संस्थेच्या सभासदत्वासाठी आपण केलेल्या अर्जाच्या संदर्भात आपणास कळविण्यात येते की 2 मे 2019 रोजी झालेल्या 2 मे 2019 रोजी झालेल्या व्यवस्थापन समितीच्या सभेत आपल्या अर्जावर विचार होऊन सदर अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. आता मित्रांनो तारीख बघा किती इथं 2 मे 2019. 2 मेला सभा भरली व्यवस्थापन समितीची, 2 मेला निर्णय झाला आणि काय झालं, नामंजूर झालं. पण मित्रांनो ते 2 मेचं पत्र त्या संस्थेने लिहिलं कधी, 10 मेला लिहिलं. 2 मेचं पत्र 10 मेला लिहिलं म्हणजे किती दिवसांनी ते पत्र लिहिलं, 8 दिवसांनी. मग तुम्ही पत्र किती तारखेला लिहिणार आहात? समजा आपण उदाहरण घेऊ की तुमचा सहकारचा पेपर आहे 5 फेब्रुवारीला. कितीला पेपर आहे? 5 फेब्रुवारीला. मग मित्रांनो 5 फेब्रुवारीच्या आधी 8 दिवस जा मागे, 5 फेब्रुवारीच्या 8 दिवस जर तुम्ही मागे गेले तुम्हाला येईल 28 जानेवारी. मग तुमची इथं किती तारीख येईल, 28 जानेवारी. किती तारीख येईल, 28 जानेवारी. आता मित्रांनो ज्यावेळेस आपला बोर्डाचा फायनल टाइम टेबल येईल, ज्यावेळेस आपले पेपर येतील, पेपरचं फायनल टाइम टेबल येईल, त्याची जी तारीख असेल सहकारचा पेपर, त्यानुसार मी तुम्हाला परत आपण जे रिव्हिजन ज्यावेळेस सुरू करू त्यावेळेस मी तुम्हाला तारखा डायरेक्टली सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला 10 पैकी 10 मार्क्स हे पत्रलेखनामध्ये मिळालेच पाहिजे. म्हणून मित्रांनो पुढे समजून घेऊ. श्री गणेश सहकारी पतसंस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या व्यक्तींनाच पतसंस्थेचे सभासद होता येते. आता मित्रांनो आपण ज्यावेळेस सभासदाच्या अटी शिकत होतो बघा, सभासद ज्यावेळेस आपण क्लिअर करू त्यावेळेस त्यांनी दिलं होतं की तो व्यक्ती संस्थेच्या कार्यक्षेत्रातला असावा, कार्यक्षेत्रामध्ये त्याचं वास्तव्य असावं, मग काय म्हणतात सभासद होता येते. पतसंस्थेच्या उपविधीतील पोट नियमावलीतील तरतुदीनुसार आपण श्री गणेश सहकारी पतसंस्थेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी नसल्याने का रद्द केलं पदभा, की तो त्या कार्यक्षेत्राचा रहिवासी नाही. कोण? तो जो व्यक्ती सचिन गोविंद जाधव हा व्यक्ती संस्थेच्या कार्यक्षेत्रातील नाही आहे, म्हणून त्याचं ते काय केलंय, सभासदत्व काय केलंय, नामंजूर केलंय. रहिवासी नसल्याने आपणास या पतसंस्थेचे सभासद करून घेता येत नसल्याने दिलगिरी व्यक्त करतो. म्हणजे मित्रांनो संस्थेने त्यांना सभासदत्व देण्यात आलं नाही, त्यांचं सभासदत्व नामंजूर झालं, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर बघा पुढे काय म्हणले, आपण भागासाठी भरलेले रुपये 500, म्हणजे आपण म्हणजे कोणी, गोविंद सचिन पवार यांनी, सचिन गोविंद पवार यांनी जे काही 500 रुपये भरले आहे, रुपये 500 फक्त पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा टिळक रोड खेड यावर काढलेला धनादेश क्रमांक 15550ने परत पाठवित आहोत. म्हणजे मित्रांनो जो कोणी जो व्यक्ती होता सचिन गोविंद जाधव, या व्यक्तीने काय केलं, 500 रुपये भरले होते. कशासाठी? सभासद मिळाल्यानंतर जे काही आपण भागाचं प्रमाणपत्र मिळतं त्यासाठी. पण संस्थेनं ते सभासदत्व नामंजूर केल्यामुळे संस्थेनं ते पैसे परत पाठवले. कोणाला? जो आपला सचिन गोविंद जाधव आहे त्याला. पण ते पैसे कसे पाठवले? धनादेश क्रमांक म्हणजे चेकनी पाठवले, बँक चेकनी. कोणत्या बँकेत ते सगळं तुम्हाला तिथं दिलेलं आहे. बँक चेकनी पाठवले, परत पाठवित आहोत. त्याच्या खाली आहे कळावे. आणि त्याच्या तुमच्या पेजच्या उजव्या बाजूला आहे आपला विश्वासू, आपला विश्वासही Shri SB More. Shri SB More कोण आहे? संस्थेचे सचिव आहे. श्री SB More सचिव, व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार, व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. आणि मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही काही डॉक्युमेंट जर काही रिटर्न परत करत असाल तर ते सोबत ह्या नावे लिहिले पाहिजे. तर ह्या पत्रामध्ये दिलं बघा, सोबत धनादेश क्रमांक 15550 या धनादेश सोबत दिलेला आहे की ते पैसे त्या व्यक्तीला परत मिळावे हे ह्या धनादेशाने 15550 नंबरचा जो काही धनादेश आहे, चेक आहे, याने ते पैसे परत पाठवलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं सभासदत्व नामंजुरीबाबतचं जे पत्र आहे ते आपण समजून घेतलं. मित्रांनो, किती सोपं पत्र होतं. तुम्ही फक्त प्रॅक्टिकली विचार करा की तुम्ही कोण आहात, सचिव आहात, तुमची एक संस्था आहे आणि तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला पत्र लिहितात. तुम्ही नाव अंदाज टाकलं चालेल की नावाला बंधन आहे, तुम्ही नाव काही टाका, फक्त जो सिक्वेन्स आहे, तो जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून तुम्ही हे पत्र लिहिलं पाहिजे. मित्रांनो, काहीच अवघड नाही तुम्हाला याच्यामध्ये तुमचे आत्ताच 10 मार्क्स हे फिक्स करून घ्या, 10 पैकी 10 मार्क्स या पत्रलेखनामध्ये मिळतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं जे काही सभासदत्व नामंजुरीबाबतचं पत्र आहे ते संपलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.